नमस्कार मित्रांनो, माझ्या Mk_mathsmind चॅनलवर तुमचं स्वागत. आपण टॉपिक वाईज स्टडी करत आहोत. काळ काम वेग या चॅप्टरचा आपण part 2 आज पाहणार आहोत. पार्ट वनसाठी माझ्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करू शकता. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया.
एक एक्झाम्पल बघूया. तर मोहन एक काम दहा दिवसात पूर्ण करू शकतो आणि रमेश तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करू शकतो. जर दोघांनी मिळून ते काम करायचे ठरवले तर त्यांना किती वेळ लागेल? आता मोहनचं काम आपण कसं लिहिणार? वन बाय टेन प्लस, तर रमेशचं काम कसं लिहिणार? One by fifteen. Mahesh आणि मोहन आणि रमेश यांचं दोघांचं काम कसं येणार? One divided by one by ten plus one by fifteen, म्हणजेच काय येणार? वन डिवायडेड बाय, तिरकस गुणाकार करायचा, फिफ्टीन टेन डिवायडेड बाय काय होणार? One fifty. तर हे वन फिफ्टी डिनॉमिनेटरला आहे, वरती जाताना काय होणार? ते न्युमरेटरला होणार. One fifty divided by twenty five म्हणजेच सिक्स आपला आन्सर असेल. त्या दोघांना ते काम संपवायला सहा दिवस लागतील. दोघांनी मिळून ते काम सहा दिवसात पूर्ण करतील. आता हा वरचाच क्वेश्चन आपण सेम घेऊया, पण त्यामध्ये काय घेऊया? सुरेशला ॲड करूया. जो सुरेश जो आहे तो तेच काम एकटा किती दिवसात करणार आहे? थर्टी दिवसात करणार आहे. आता हे एक एक्झाम्पल झालं. आता महे मोहन काय करेल? दहा दिवसात करेल. रमेश काय करेल? ते एकटा काम पंधरा दिवसात करेल. आता सुरेश आपल्याला ॲड करायचं आहे. सुरेश किती दिवसात करणार? थर्टी दिवसात करणार. तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? तर आपल्याला काय फाइंड करायचं आहे? सुरेश प्लस मोहन प्लस रमेश म्हणजेच काय येणार? वन डिवायडेड बाय दिवसात एकटा काम करतोय, रमेश काय करतोय? पंधरा दिवसात करतोय. तर सुरेश आपण ॲड करायचं आहे वरच्याच एक्झाम्पलमध्ये, तर तो थर्टी दिवसात करतोय. तर सुरेश, म मोहन आणि रमेश हे मिळून किती दिवसात करतील ते कसं काढणार आपण? One divided by one by ten, one by fifteen, one by thirty. आता काय होणार? या तिन्हीचा एल सी एम घेतला आहे आपण, म्हणजेच काय लसावी घेतला आहे, थर्टी असणार आहे. मग थर्टीनं काय केलं? त्याला मल्टिप्लाय केलं आहे. थर्टीनं तसंच मल्टिप्लाय करतोय म्हणून डिवाइड केले. आता यावरून काय आलं? One divided by ten three जा थर्टी, फिफ्टीन टू जा थर्टी, थर्टी वन जा थर्टी, डिवायडेड बाय थर्टी. आता हे थ्री इथं घेतलं आहे, टू घेतलं आहे आणि वन घेतलं, डिवायडेड बाय थर्टी केलं. हे थर्टी डिनॉमिनेटरला आहे, हे वरती घेतलं, डिवायडेड बाय काय केलं? सिक्स केलं. म्हणजेच काय आले? तिघे मिळून काय करतील? पाच दिवसात ते काम संपवतील. मगाशी आपण दोघांचं केलेलं, मोहन आणि रमेशचं, त्यावेळी सहा दिवस आलेले. जेव्हा आपण सीला ॲड करू त्यावेळी काय होणार आहेत? पाच दिवसात होणार आहे. ए आणि बी मिळून दोघे एक काम सहा दिवसात संपवतात. तेच काम ए एकटा नऊ दिवसात करतो, तर बी एकटा तेच काम किती दिवसात करेल? तर हे एक्झाम्पल नंबर थर्ड असेल.
आता ए आणि बी यांचं दोघे मिळून किती दिवसात करतात? वन बाय सिक्स येणार. ओके, तेच काम ए किती दिवसात करतोय? One by nine. तर बी एकटा तेच काम किती वेळात करेल, म्हणजे बी किती वेळात करेल असं त्यांनी विचारले. तर आपण काय करूया, बीचं काम कसं करणार? One divided by A plus बीचं काम कसं होणार? ए प्लस बीचं वन बाय सिक्स मायनस काय येणार? ए ए बीचं काम वजा एचं काम करणार आपण. ओके, म्हणजेच काय आपल्याला मिळणार आहे? बीचं काम. आता वन डिवायडेड बाय तिरकस गुणाकार करायचा, नाईन मायनस सिक्स येणार, नऊ गुणुले सहा येणार खाली. तेच काय होणार? One divided by three divided by six into nine, म्हणजेच काय आलं तर सिक्स इंटू नाईन वरती जाईल, डिवायडेड बाय काय होईल? थ्री होईल. आता तीन दोन्ही सहा, म्हणजेच काय होईल? अठरा दिवस काय लागतील बीला तेच काम संपवण्यासाठी अठरा दिवस लागतील. आता हे एक्झाम्पल नंबर फोर आहे, तर थोडं मोठं एक्झाम्पल आहे पण सगळ्या कन्सेप्ट तुमच्या काय होतील इथे क्लिअर होऊन जातील. तर ए आणि बी हे एक काम बारा दिवसात पूर्ण करतात, तसेच बी आणि सी तेच काम पंधरा दिवसात पूर्ण करतात, सी आणि ए तेच काम वीस दिवसात पूर्ण करतात. तर प्रत्येकाला तेच काम एकटे करण्यासाठी किती वेळ लागेल? आता ए प्लस बी किती दिलेत? बारा दिवस दिलेत. त्यानंतर काय दिले? बी प्लस सी पंधरा दिवसात पूर्ण करतात आणि ए प्लस सी काय करतात? वीस दिवसात पूर्ण करतात. तर त्यांनी काय फाइंड करायला लागले आपल्याला? एचं एकट्याचं काम किती आहे, बीचं एकट्याचं काम किती आहे, सीचं एकट्याचं काम किती आहे. आता आपण काय करूया, पहिली या तिन्हीची ॲडिशन करूया. म्हणजेच काय होणार? A plus B plus B plus C plus A plus C, म्हणजेच काय होईल हे two two A plus two B plus two C होईल. म्हणजेच काय होईल? Two A plus B plus C. आपण टू इथून कॉमन घेतला आहे. आता आपल्याला ए प्लस बी प्लस सीचं काम काय करता येईल? फाइंड करता येईल. कसं करणार आपण? One divided by one divided by A plus B काय होणार आहे? One by twelve plus B plus सीचं काय होणार आहे? One by fifteen plus A plus सीचं काय होणार आहे? One by twenty. तर याचा काय घ्यायला लागेल आपल्याला? लसावी घ्यावा लागेल. म्हणजेच काय होणार? लसावी किती येणार? सिक्स्टी येणार. बाराच्या टेबलमध्ये सिक्स्टी आहे, फिफ्टीनच्या टेबलमध्ये सिक्स्टी आहे, ट्वेंटीच्या टेबलमध्ये सिक्स्टी आहे. तर आता काय होईल? सिक्स्टी यांचा काय येईल? लसावी येईल. मग आपण कसं लिहितो? Sixty into one by twelve plus sixty into one by fifteen plus sixty into one by twenty. म्हणजेच काय होईल आपलं आन्सर?
आणि डिव्हाइड काय होणार याला नेहमीप्रमाणे ह्या पूर्ण पूर्ण या सगळ्याला डिव्हाइड काय होणार? सिक्स्टी होणार. आता आपलं आन्सर काय येणार पुढं? बारा पंचे साठ, बारा पंचे साठ, पंधरा चोक साठ, वीस त्रिक साठ, म्हणजेच काय five plus four plus three, five plus four plus three divided by काय घे सिक्स्टी येणार. म्हणजेच आता सिक्स्टी वरती जाणार, न्यू डिनॉमिनेटरला असल्यामुळे ते वरती काय जाईल? न्युमरेटरला जाईल. Five plus four nine, nine plus three किती येणार? ट्वेल्व, म्हणजेच काय येणार? फाईव्ह आपला आन्सर आहे. पण बारा पंचे साठ, फाईव्ह डेज काय आपण two A plus B plus C काढलेला आहे. फाईव्ह डेज किती दिवस लागणार? टेन डेज, कारण दोन वेळा ए येणार आहे इथे, दोन वेळा बी येणार आहे, दोन वेळा सी, मग त्याला काय लागणार? कमी वेळ लागणार, फाईव्ह डेज. पण एकदाच एला घेतलं, एकदाच बीला घेतलं, एकदाच सीला घेतलं, मग किती लागणार? Ten days. Okay, आता आता आपल्याकडे A plus B plus C किती दिवसात करतात? दहा दिवसात करतात. तर आपण वन बाय एचं कसं फाइंड करणार?
इथे आपल्याकडे ए प्लस बी काय आहे? वन बाय ट्वेल्व, तसेच बी प्लस सी काय आहे? वन बाय फिफ्टीन, आणि ए प्लस सी काय मिळालं आपल्याला? वन बाय ट्वेंटी आहे. तर ए फाइंड करायचं आहे, बी फाइंड करायचं आहे, सी फाइंड करायचं आहे. तर आपण कसं लिहू शकतो आहे? A plus B plus C is equal to ten डेजमध्ये आपण आत्ताच फाइंड केलेलं आहे, टेन डेज लागतात ए बी सींना कंप्लीट करायला. ओके, तर आता आपण एचं कसं फाइंड करणार?
पण आता एचं फाइंड कसं, ए किती दिवसात करतो हे कसं शोधून काढणार? तर A plus B plus C minus B plus C ज्यावेळी करू त्यावेळी कसं येईल? A plus B plus C minus काय होईल? हे आत जाईल, मायनस बी मायनस सी, म्हणजेच काय होईल? Minus B plus B cancel होईल, plus C minus C cancel होईल, म्हणजेच आपल्याला काय होईल? ए एकटा काम किती दिवसात पूर्ण करेल हे निघेल. तेच आता आपण कसं करायचं आहे? ए एकटा काम किती दिवसात पूर्ण करणार? One divided by one by ten, म्हणजेच काय ए बी सीचं काम वजा बी प्लस सीचं काम काय येणार? वन बाय फिफ्टीन, म्हणजेच काय येणार आहे? याचा लसावी किती येईल? थर्टी याचा लसावी येईल. Divided by thirty into one by ten minus thirty into one by fifteen, म्हणजेच कसं होईल? वन डिवायडेड बाय आणि खाली काय होणार आहे? डिवाइड काय होणार आहे? थर्टी होणार आहे, कारण आपण थर्टीनं काय केलं इथं मल्टिप्लाय केलं. मग टेन थ्री जा काय होईल? थर्टी, टेन थ्री जा थर्टी, फिफ्टीन टू जा ट्वे थर्टी, म्हणजे कसं होईल? Thirty minus two divided by thirty. आता हे थर्टी डिनॉमिनेटरला वरती काय होणार? न्युमरेटरला जाणार. थ्री मायनस व टू काय येणार? वन येणार. म्हणजे एकट्या एला किती दिवस लागेल? थर्टी दिवस लागतील. तसेच आपण बीचं फाइंड करू शकतो आता.
बीचं कसं फाइंड करणार? A B A plus B plus C minus A plus C. आता आपल्याकडे आहे याचं कसं येणार आहे? ए प्लस बी प्लस सीचं किती आहे? वन बाय टेन. आणि ए प्लस सीचं काय आहे आपल्याकडे? वन बाय ट्वेंटी. म्हणजेच आपलं उत्तर काय? One divide by twenty minus ten. असं पण केलं तर चालेल. ट्वेंटी मायनस टेन किती होणार आहे? टेन डिवायडेड बाय काय होणार आहे? Two hundred. Two hundred वरती जाणार, टेन खाली राहणार, म्हणजेच किती होणार? ट्वेंटी डेज आपल्याला काय लागतील बीला एकट्या काम पूर्ण करायला लागतात. तसंच सीला कसं लागेल? One divided by A plus B plus C minus सीचं काढायचं, त्यामुळं ए प्लस बीची काय होईल? ॲडिशन होईल. आता कसं होणार? One divided by A B plus A plus B plus C किती आहे? वन बाय टेन. आणि ए प्लस बी किती काम आहे? One by twelve. तेच आपण one divided by twelve minus ten किती येणार? टू. आणि हे किती येणार? टेन इंटू ट्वेल्व किती होणार? One twenty. म्हणजेच काय येणार? One twenty divided by two. आपलं उत्तर काय येईल? सिक्स्टी. सिक्स्टी डेज काय लागतील सीला एकटा ते काम पूर्ण करण्यास लागतील. एला किती लागतील? थर्टी डेज लागतील. बीला किती लागतील? ट्वेंटी डेज लागतील. आणि सीला काय लागतील? सिक्स्टी डेज लागतील. आता नेक्स्ट आपण काय बघणार आहोत? वर्किंग अल्टरनेटिव्हली, म्हणजेच काय म्हणतात त्याला? आळीपाळीने काम करणे. म्हणजे एक व्यक्ती एक तास काम करणार, नंतर दुसरी व्यक्ती पुढचा एक तास काम करणार, किंवा एक व्यक्ती पहिला काय करेल? दोन तास काम करेल, दुसरी व्यक्ती एक तास काम करेल. तर अशा प्रकारचं काम असेल त्यावेळी याची एक्झाम्पल बघूया आपण. गंगा आणि सरस्वती स्वतंत्रपणे एक शेत अनुक्रमे आठ तास आणि बारा तासात कापून पूर्ण करू शकतात. म्हणजे गंगाला आठ तास काय करतात? एक शेत कापण्यासाठी आठ तास लागतात. सरस्वतीला एक शेत कापण्यासाठी किती लागतात? बारा तास लागतात. जर त्या प्रत्येक एक प्रत्येकी एक तास आळीपाळीने काम करत असतील, म्हणजे आता आठ, आता गंगा एक तास करत असेल, त्यानंतर सरस्वती एक तास करणार, परत गंगा येणार करत असतील, तर गंगा सकाळी नऊ वाजता कामाला सुरुवात करत असेल तर काम कधी संपेल? आणि गंगाने काय केले? सुरुवात केली कामाची नऊ वाजता, तर काम कधी संपेल असा प्रश्न आहे. गंगा आणि सरस्वती स्वतंत्रपणे एक शेत अनुक्रमे तास आणि बारा तासात कापून पूर्ण करू शकतात. हेच आपण कसं लिहितो लिहू शकतोय? गंगाचं गंगाचं कसं काम वर्क कसं असेल? वन बाय एट. तसंच सरस्वतीचं कसं असेल? वन बाय ट्वेल्व असेल. तर आता आता त्या प्रत्येकी एक तास आळीपाळीने काम करणार. आता हे पूर्ण वर्क किती आहे? एक आहे. हं, एक एवढं वर्क आहे. तर गंगा किती करेल? एक तास किती एक तास किती करेल? वन बाय एट करेल. त्यानंतर सरस्वती एक तासासाठी काय करेल? One by twelve. म्हणजेच हे किती झाले? दोन तासासाठी दोन तासात त्या दोघी किती काम करतील करतील one by eight plus one by twelve म्हणजेच किती होईल वीस. यांचा तिरकस गुणाकार घ्यायचा, वीस आणि एट इंटू ट्वेल्व, चार दोन्ही आठ, चार पंचे वीस, five divided by twenty four एवढं त्या दोघींनी दोन तासात काय केलेलं असणार आहे, काम केलेलं असणार आहे. त्यानंतर तर आता त्या आठ तासात किती काम करणार, आठ तासात त्या किती काम करणार, कारण आठ तास गंगाचे आहेत त्यामुळे आपण आठ तासात बघतोय. आठ तासात किती काम करणार हे कसं काढणार आपण, दोन तासात केलेलं काम गुणुले चार म्हणजेच काय होईल ते आठ तासात केलेले काम. आता दोन तासात किती काम केले त्यांनी, five by twenty four into four म्हणजेच किती फाईव्ह बाय सिक्स एवढं काय केलेलं असणार आहे त्यांनी काम आठ तासात कंप्लीट केलेलं असणार आहे. किती काम शिल्लक राहिले हे बघायचं आहे आपल्याला. शिल्लक राहिलेले काम, शिल्लक राहिलेले काम कसं येणार, वन मायनस पूर्ण आपण हे किती घेतले one, one minus five by six. आता किती वन बाय सिक्स एवढं काम काय राहिलं आहे आपलं अजून शिल्लक आहे. आता परत काय येणार, गंगा गंगा एक साठ एक एक तासासाठी काय करणार, काम करणार. एक तासासाठी काय करणार ती काम करणार. म्हणजेच कसं आपण आता गंगाचं एक तासासाठी काय घेतलं, one by six minus one by eight काय होतं पॉझिटिव्ह येतं, कारण काय होतं तिरकस गुणाकार केल्यावर काय होतं एट मायनस सिक्स किती होतं टू आणि हे किती होतं म्हणजे वन बाय ट्वेंटी फोर. म्हणून काय घ्यायचं एक तासासाठी गंगाचं काम किती असणार आहे म्हणजेच आत्ता आपण काढले वन बाय ट्वेंटी फोर. आता वन बाय ट्वेंटी फोर काय झालं एवढं काम शिल्लक राहिलं. आता सरस्वती सुरू करणार काम, एवढं काम आता पूर्ण करण्यास. पण आता जर आपण one by twenty four minus one by twelve केलं तर इथं मात्र काय येईल निगेटिव्ह येईल. त्यामुळं काय करायचं त्यामुळं काय करायचं वन बाय ट्वेंटी फोरला आपण कशाने डिवाईड करायचं, ह्या वन बाय ट्वेल्वनं करायचं. म्हणजे सरस्वती आता सरतू सरस्वतीचा टर्न असणार आहे म्हणून वन बाय ट्वेल्वनं काय केलं डिवाईड केलं. म्हणजेच कसं येईल one by twenty four into हे वन बाय ट्वेल्व हे डिवाइड आहे ट्वेल्व इथे मल्टिप्लाय करताना कसं होईल ट्वेल्व डिवाइड बाय वन म्हणजे ट्वेल्व काय होईल उत्तर हाफ येईल. हा हे असेल हाफ आवर. म्हणजेच आता टोटल काम किती असेल, किती हवर्स झाले टोटल, टोटल हवर्स किती झाले हे एट आठ तास झाले, दोघी मिळून आठ तासात केलं ते हे. त्यानंतर उरलेले काम किती आपल्याकडे वन बाय सिक्स एवढं काय केलं गंगानं त्यातील केलं, त्यावेळी काय गंगा एक तास काम केली. त्यानंतर सरस्वतीनं काय केलं हे सरस्वतीनं केलेलं काम आहे, सरस्वतीने केलेलं काम.
हिचा काम किती आहे? अर्धा तास, म्हणजेच किती? साडेनऊ तास काय झाले? काम झाले. म्हणजेच याने काय विचारले तर काम कधी संपेल? तर नऊ वाजता गंगाने सुरुवात केली आहे, म्हणजेच काम आपलं चालू केले सकाळी नऊ वाजता काम चालू केले, प्लस हे साडेनऊ तास म्हणजेच काय सायंकाळी साडे सहा वाजता काय होणार आहे आपलं काम संपणार आहे.
पार्ट थ्री आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. हा पार्ट आवडला असेल तर कमेंट करा, तसेच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.